ठाणे महानगरपालिका तब्बल त्रेचाळीस वर्षांची झाली आहे. ठाणे महानगरपालिका ही महाराष्ट्रातली एक प्रमुख महानगरपालिका. विशेषतः ज्यावेळेस शहरांचा विकास व्हायला लागला त्यावेळेस ठाणे शहर राहण्याच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक उत्तम शहर म्हणून या शहराकडे बघितलं जाऊ लागलं. या शहराचा विकास देखील झपाट्याने झाला आणि खऱ्या अर्थाने ठाणे महानगरपालिका ही सगळ्या देशातली एक प्रमुख महानगरपालिका बनली. ठाणे महानगरपालिकेचा अर्थसंकल्प हा सुरुवातीला जो साधारणपणे शंभर ते सव्वाशे कोटी रुपयांच्या घरातला होता, हा आता तब्बल सात ते आठ हजार कोटी रुपयांपर्यंत जाऊन पोहोचला आहे. यावरूनच या महानगरपालिकेची व्याप्ती आपल्याला लक्षात येऊ शकते. ठाणे महानगरपालिकेचा एक ऑक्टोबर हा वर्धापन दिवस. वर्धापन दिनानिमित्त आज महानगरपालिका भवनामध्ये अतिरिक्त आयुक्त श्री संदीप माळवी आणि प्रशांत रोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्याचप्रमाणे ठाणे महानगरपालिकेच्या वर्धापन दिनाचा प्रमुख कार्यक्रम गड राम गणेश गडकरी रंगायतन येथे संपन्न झाला. यावेळेस खासदार श्री नरेश म्हस्के, परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी यावेळेस विविध सांस्कृतिक सा कार्यक्रम सादर केले. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या गणेशोत्सव आरा स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा देखील यावेळेस संपन्न झाला. यावेळेस मोठ्या संख्येने ठाणेकर नागरिक उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.